नमस्कार मंडळी, तर आम्ही चाललोय शिमग्यासाठी गावाला आणि गावाला जाताना पहिल्यांदा आम्हाला लागते ती लोकल. लोकल प्रवास हा हवाच नाही का? तर आम्ही लोकल प्रवास करत आता जाणार आहे एक्सप्रेसने गावाला. त्याआधी ही लोकलमधली काही दृश्य, गर्दी आणि आमची बोचकी घेऊन आम्ही आलो वसई स्टेशनला. मालगाडी जाऊ दिली आणि आमची स्पेशल शिमगा स्पेशल गाडी आता थोड्याच वेळात आली आणि आम्ही त्यामध्ये बसलो. एक्सप्रेसने चिपळूण कधी आलं कळलंच नाही. चिपळूण गेलं आणि संगमेश्वर आलं.
वरून येणारी करमाळीला जाणारी गाडी नंबर 09193 सुरत करमाळी फेस्टिवल स्पेशल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून.
परशुरामाची ही भूमी, त्यात जन्मलो हो आम्ही. मला माझ्या जन्मभूमीचा आहे अभिमान. माझी छान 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 आहे रत्नागिरी छान. एक तास उशिरा का होईना, पण आम्ही आलो आता रत्नागिरीला. आणि हे पालखीसारखं डोक्यावर बोचकं घेऊन मी आता चाललो आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशन ST स्टॉपला. आम्ही आलेलो आहोत रत्नागिरी स्टेशनला, बस स्टॉपला उभे आहोत आणि भेटला आहे माझा मित्र शाळेतला आणि गाववाले सगळे इकडे मागे बोचकी बिचकी घेऊन. आणि हा रोहित, हात दाखव गौऱ्या. आणि बघू आता येते का, येईल ना बस. आता व्हिडिओ. तर आम्ही आता टेम्पोतून जात आहोत गावाला. आणि हे बघा, हम अभी गांव में जाने का है और हम अभी टेम्पो में बैठा है और ये हमारा भावकी है. मागच्या साइड में ना भावकी बैठा है और ये मेरा बायको है और ये बायको का भाई है आणि ये माझा भाई है. तर आम्ही आता खेडशीला आलोय आणि ही आमची मंडळी इथं आहे. हा गावकर आमचे. हो गावकरांनो, हो गावकरांनो. हा गावकरांनी हात दाखवली नाही. आणि कलबाटे कुठे गेले? हो कलबाट्यानो. हा, हे कलबाटे आमचे आलेले आहेत आणि मालक पण आहेत आणि जोशी पण आहेत. मुंबईचून आणलेलं आहे पाहुणं. हा. तर आम्ही जो आता चाललेला आहे पालखीला.
तर आता आम्ही इकडं आलेलो आहे. काय?
निवळी ना?
हातकंब्याला आलेला, हातकंब्याला. आणि आता आम्ही हातकंब्यातून जात आहे नेवलीला, नेवलीवरून नलब्याला आणि नलब्यातून आम्ही जाणार आमच्या घरात. तर या बस तिकडं तिकडं जातात. हा पेट्रोल पंप आणि चाललंय. कंबा तिठा क्रॉस करून आता आम्ही चाललोय निवळीकडे. रवाना झालेली आहे आमची गाडी. आणि हा मस्त एकदम सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेला एकदम कडक रोड. 100-200च्या स्पीडने आम्ही जायचं आहे याच्यावर. आम्ही आता करगुर फाट्यावर पोहोचलोय.
आता 10 मिनिटात पोहोचू आम्ही.
आणि ही आमची मंडळी बघा.
ही आमची मंडळी बघा, हे पण ब्लॉग करतात.
Wow, this is a beautiful. आमची ही मंडळी आता फुल वैतागलेली आहेत. हे प्रशांत, गंधार कंटाळलेत बिचारे. काय कसं वाटतंय कोकणात येऊन?
फाट्यावर आत आलोय. आता आम्ही 5 मिनिटात पोहोचू.
काय पाच? हे आमच्या गुरुजींचं घर. कुठे गुरुजी? दिसले नाही.
चांगला बनवा तर बंगला बनवा इकडे.
माझ्या मित्राचं घर.
काय कलम?
ब्रिज घे, आला ब्रिज. अगं, इकडून दिसेल.
हो.
आणि हा आमचा ब्रिज.
पुलाचं काम झालेलं आहे, नाहीतर आधी कच्चा रस्ता होता, इकडे पूल बांधला.
गावी आलो, सर्व सामान वगैरे ठेवलं आणि फ्रेश वगैरे होऊन चहा वगैरे पाहुण्यांना दिली आणि मी आता निघालो पालखीला. तर तुम्ही हा व्लॉग इथपर्यंत बघितला, धन्यवाद. पुढचा व्लॉग नक्की बघा.